तर नमस्कार, पोलीस भरती करण्यासाठी अत्यंत महत्वाची अपडेट आहे. ज्यांचं वय संपलेलं आहे अशांसाठी वयवाढ सुद्धा आहे आणि नवीन GR आलेला आहे. महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई, कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासंदर्भात राबविण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेची मान्यता देण्यासंदर्भात तुमचा GR आहे. म्हणजे तुमची जी पोलीस भरतीची भरती प्रक्रिया आहे तिच्या संदर्भात हा तुमचा GR आलेला आहे. बघा, महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई तसंच कारागृह शिपाई संवर्गात जे काही रिक्त पदे आहेत ते भरण्यासंदर्भात हा GR आहे. मग तिथं डिटेल तुम्हाला दिलेलं आहे. आता हे तुमचे फायनल पद असणार आहे, ठीक आहे. जे काही रिक्त पद आहेत हे फायनल रिक्त पद आहेत. या एवढ्या पदाची तुमची भरती प्रक्रिया असणार. त्याच्यासोबत ज्यांचं वय संपलेलं आहे यांना वय वाढ मिळणार आहे. एक वेळेस ही फायनल असणार आहे, एक वेळेस तुम्हाला वय वाढ मिळणार आहे. पुन्हा तुम्हाला पुढच्या वेळेस जर कोणी भरती आली आणि सांगितलं की वय वाढ करा, आता मिळणार नाही. हा GR आलेला आहे. एक वेळेस तुमची वय वाढ मिळणार. आता वय वाढ सुद्धा कोणाला मिळणार आहे ती सुद्धा या GR मध्ये माहिती दिलेली आहे, ती पण बघूया आपण. तर बघा, 20 ऑगस्ट कालचा तुमचा GR आहे, या GR मध्ये दिलेला आहे. सविस्तर थोडं वरती घेतोय, ठीक आहे. हा, 12/8/2025, 12/8/2025 रोजी झालेली जी काय मंत्रिमंडळाची बैठक झालेली आहे त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमधले वयवाढचा सुद्धा मुद्दा आहे आणि तुमच्या सगळ्या ज्या काय रिक्त जागा आहेत पोलीस भरतीचा त्याचा सुद्धा. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसंच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील 1/1/2024, बघा 1/1/2024 ते 31/12/2024 कालावधीमध्ये रिक्त झालेले जे पद आहेत त्याच्यासोबत 1/1/2025 ते 31/12/2025 या कालावधीत रिक्त होणारी पदे भरण्यासाठी राबवायच्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबत, म्हणजे तुमचे 31 डिसेंबर 2025 पर्यंत जेवढे पद रिक्त होणार आहेत ते सगळे पदभरती या पोलीस भरतीमध्ये समाविष्ट केले जाणार आहेत. त्या सगळ्या जागा प्रस्ताव 12/8/2025 रोजी झालेल्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सादर करण्यात आला. त्यास मंत्रिमंडळाने काय दिलेले मान्यता दिलेली आहे. 31 डिसेंबर 2025 पर्यंत जेवढ्या काही रिक्त जागा असणार आहेत त्या सगळ्या रिक्त जागा भरल्या जाणार आहेत तुमच्या आताच्या या पोलीस भरतीमध्ये. त्यासाठी मंत्रिमंडळाने या पोलीस भरतीला काय दिलेले मान्यता दिलेली आहे. ती तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची खुशखबर आहे. शासन निर्णय जो दिलेला आहे 1/1/2024 ते 31/12/2024 आणि त्यासोबत 31/12/2025 पर्यंत रिक्त होणारे जे काय पोलीस शिपायाचे पद आहेत ते सगळे पद टोटल 15,631 आणि तुमची भरती प्रक्रिया ही 15,631 एवढ्या जागासाठी होणार आहेत. आता कोणकोणत्या जागा रिक्त आहेत तिथे खाली इथं तुम्हाला दिले बघा, पोलीस शिपाई आहे, या पोलीस शिपाईच्या जागा किती रिक्त आहेत तर 12,399 एवढ्या जागा ह्या पोलीस शिपायांच्या रिक्त, म्हणजे भरली, आता ही भरती होणार डायरेक्ट.
पोलीस शिपाई चालक 234 जागा आहेत, बँड्समॅनच्या 25 जागा आहेत, सशस्त्र पोलीस SRP वाल्यांच्या 2393 जागा आहेत आणि कारागृह शिपाईच्या 580 जागा आहेत. अशा टोटल 15,631 तुमच्या जागा या भरती प्रक्रियेमध्ये भरल्या जाणार आहे. एवढ्या जागाला काय दिलेलं आहे तर मान्यता मिळालेली पोलीस भरती संदर्भामध्ये. आता वयवाढीचा जो मुद्दा आहे तो सुद्धा मुद्दा इथे दिलेला आहे. 30/9/2022 रोजी शासन निर्णयाच्या अन्वये ज्या प्रशासकीय विभागाने सुधारित आकृतीबंध अंतिम मंजुरी केली आहे अशा प्रशासकीय विभागांना सुधारित आकृतीबंधातील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्ष पदे वगळता अन्य संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त असलेले जे पद आहेत 50% भरणे अनुमती देण्यात आलेली आहे. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा विचार केला पोलीस शिपाई संवर्गातील जे काही पद आहेत बघा इथं पदाची अत्यंत आवश्यकता असलेले सदर संवर्गातील 100% रिक्त तातडीने भरायचे. म्हणजे बघा इतर विभागातले जे पद आहेत जेवढे काय रिक्त 50% भरणार आहे, पण पोलीस शिपाई भरती संदर्भात बघा सदर संवर्गातील 100% रिक्त पदे तातडीने भरणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई आणि वरील नमूद केलेले 15,631 रिक्त पद आहेत हे 100%चे 100% सगळ्या जागा तुमच्या भरायच्या आहेत. त्याच्यासोबत 4/5/22 आणि 21/11/2022 चा जो काही शासन निर्णय त्या निर्णयानुसार तुम्हाला शिथिलता दिली जाणार आहे. कशा संदर्भात शिथिलता तर बघा शिथिलता देऊन पोलीस शिपाई भरती सन 2024-25 ची भरती प्रक्रिया घटक स्तरावर राबविण्यास तसंच OMR आधारित लेखी परीक्षा घेण्यात मान्यता देण्यात येत आहे. OMR आधारित तुमची लेखी परीक्षा सुद्धा असणार आहे. ओके. आणि सन 2022 आणि 23 मध्ये संबंधित पदाची, आता इथं तुमचं वयवाढी संदर्भात महत्वाचा मुद्दा आहे कधीचा बघा तुमचं कमाल, कमाल म्हणजे जास्तीत जास्त वय, ठीक आहे. कमाल म्हणजे काय तुमचं जास्तीत जास्त जे काय वय आहे हे वय तुमचं संपलं होतं कधी 2022 मध्ये तुमचं वय संपलेलं आहे आणि 2023 मध्ये तुमचं वय संपलं. आता ज्यांचं ज्यांचं वय हे 2022 मध्ये संपलेलं आहे आणि 2023 मध्ये संपलं आहे अशांना संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेमध्ये आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरवण्यात येत आहे. आता लक्षात ठेवा हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. कशासाठी तर बघा 2022 मध्ये कास्टवाला असेल किंवा ओपनवाला असेल त्याचं वय संपलं असेल त्याला त्या भरतीमध्ये भाग घेता आला नसेल किंवा 2023 मध्ये वय संपलं असेल, त्या भरतीमध्ये भाग घेता आला नसेल, असे जे कोणी असणार आहे तर लक्षात ठेवा यांना काय होणार आहे बघा, 2022 आणि सन 2023 संबंधित पदाची विहित वय कमाल वयोमर्यादा ओलांडलेले जे असणार आहेत त्यांना यावेळेस जी काय भरती प्रक्रिया तुमची 15,631 पदाची भरती प्रक्रिया आहे, या 15,631 मध्ये तुम्हाला भाग घेता येणार आहे. पण हाच GR अशाच प्रकारे एक GR MPSC ने काढला होता. हेच लॉकडाऊन मध्ये ज्यांचं वय सूट दिली होती त्यांना एक वेळेस, परंतु तिथं काही जण असे होते ज्यांची जन्मतारीख 1987 होती, ठीक आहे, काही जणांची जन्मतारीख 1988 होती, तर 87 वाले जे आहेत तर त्या याच्यामध्ये बसले होते, 88 वाले बसले नव्हते, 89 वाले सुद्धा तिथं बसले नव्हते. असं झालेलं आहे. MPSC ला PSI च्या वेळेस झालेलं आहे, वयवाढ दिली होती आणि असं सेम जसं 2022 ला संपलेलं आहे, तर ह्या 88 वाल्याच्या 2022 ला संपलं नव्हतं, 22-23 ला त्यांनी PSI ची जी एक्झाम आहे समजा तर ती दिली होती, परंतु 87 वाल्याचं वय संपलं होतं. मग PSI ला MPSC ने काय केलं, त्या 87 वाल्याला त्या भरतीमध्ये चान्स दिला, 88 वाल्याचं वय बसत होतं याला चान्सच दिला नाही, असं MPSC ने केलेलं आहे. आता पोलीस भरतीच्या बाबतीमध्ये कसं होऊ शकतं, शक्यतो सरसकट ज्यांचं वय 22 ला आणि 23 ला संपलेलं होतं तर अशापासून खालचे जेवढे आहेत त्या सगळ्यांना चान्स मिळू शकतो, किंवा ज्यांचं वय संपलेलं आहे 22-23 ला अशाच लोकांना या 15,631 मध्ये चान्स मिळू शकतो. आणि ज्यांनी ही भरती दिलेली आहे 22-23 ची पण सध्या वय संपलेलं आहे अशांना चान्स मिळू शकतो का नाही हे स्पष्ट यांनी या GR मध्ये दिलेलं नाही. कारण तुम्हाला हे जे खालचं मी सांगितलंय तर हे MPSC ने PSI च्या भरतीच्या बाबतीत तसं केलेलं आहे, पोलीस भरतीच्या बाबतीत अजून झाले नाहीये. ज्यांना हायेस्ट वय मर्यादा संपलेली आहे तिथून खालचे सगळे म्हणजे समजा 22-23 ला 89 वाले आहेत यांचं वय संपलं असतं, मग या 89च्या खालचे सगळे जे असणार आहे, ठीक आहे, 90 वाले असतील, ठीक आहे, 91 वाले असतील, तर या सगळ्यांना इथं तुम्हाला चान्स मिळू शकतो या 15,631 भरतीमध्ये. हा GR चा त्या ठिकाणी अर्थ आहे. आता जी काय तुमची भरती फीस या संदर्भामध्ये आहे, प्रस्तुत भरती प्रक्रियेसाठी यापूर्वीच्या पोलीस शिपाई भरतीप्रमाणेच खुल्या प्रवर्गातील जे काही उमेदवार आहेत त्यांना 450 रुपये, ठीक आहे, बरं झालं TCS IBPS कडे नाही, नाही तर लगेच इथं खुला प्रवर्ग 1000 रुपये घातला असता. TCS IBPS असं काय केलं असतं, खुला प्रवर्ग 1000 रुपये भरा, मागासवर्गीय 900 रुपये भरा, हा मागासवर्गीयाला किती 350 आणि TCS IBPS असतं तर 900 रुपये, ठीक आहे, 9000 झालं की 900 रुपये. मग ओपनला 450 रुपये आणि कास्टवाल्यांना 350 रुपये इतकी परीक्षा शुल्क आकारण्यात, तसंच परीक्षा शुल्क स्वरूपात जमा झालेली रक्कम आवश्यकतेनुसार भरती प्रक्रियेकरता खर्च करण्यात मान्यता देण्यात येत आहे. झाला तुमचा सगळा GR.
22 ते 20 ज्यांचं वय संपलेलं आहे त्यांना वयवाढ मिळणार आहे. आणि 15,631 एवढ्या पदाची तुमची पोलीस भरतीची जी काय परीक्षा आहे, जाहिरात लवकरच येणार आहे. त्यामुळे खूप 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 अजिबात टाइमपास करू नका. पोलीस भरती तुम्हाला व्हायचं आहे, मागच्या वेळेस झाला नसाल, हा चान्स आहे. कारण ह्या जागा तुमच्या आता निघाल्या, लक्षात ठेवा. कधीच्या जागा आहेत त्या? 31 डिसेंबर 2025 पर्यंत जेवढ्या रिक्त जागा झालेल्या आहेत त्या सगळ्या जागा तुमच्या भरल्यात, 100% जागा भरलेल्या आहेत. इथून पुढे जागा ज्या कुठल्या रिक्त होतील ती भरती प्रक्रिया असणार आहे. पण ह्या 15,631 आता खूप मोठ्या जागा आहेत, पुढच्या वर्षी येतील सांगता येत नाही, एवढी मोठी भरती प्रक्रिया, चान्स न घालवता. आणि तुम्हाला पोलीस भरतीची आपली टेस्ट सिरीज सुरू झालेली आहे. श्री अकॅडमीचं आपलं ऍप आहे, काय नाव आहे? श्री अकॅडमी. या श्री अकॅडमीचं ऍप आहे, डाउनलोड करून घ्या. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंक दिलेली आहे. फक्त 49 रुपये फीस टेस्ट सिरीजच्या, किती? 49 रुपये फीस. किंवा तुम्हाला पोलीस भरती टेस्ट सिरीज लावायची असेल तर आपला नंबर आहे, या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला हाय पाठवू शकता आणि पोलीस भरती टेस्ट सिरीज पाठवू शकता. 9552629563 या नंबरला व्हॉट्सअपला हाय पाठवा आणि पोलीस भरती म्हणून पाठवा. ठीक आहे, काय? पोलीस भरती टेस्ट सिरीज आहे किंवा श्री अकॅडमीचा आपला ऍप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन ऑलरेडी लिंक दिली आहे, ते डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, थांबतो.